छत्रपती शिवरायांना या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी पुष्पहार अर्पण करण्यासाठी त्या ठिकाणी जमलेले असताना मिंधे गटातील जे काही पगारी कार्यकर्ते आहेत त्यांनी त्या ठिकाणी हुल्लडबाजी केली आणि ते करत असताना पोलिसांची त्यांना साथ का, हा प्रश्न आपल्या माध्यमातून खरं तर मला त्यांना विचारायचा आहे. शिवरायांना पुष्पहार अर्पण करणं ही सगळ्यांची जबाबदारी आहे आणि त्याच्यासाठी कोणीही थांबवू शकत नाही. हे आज कुठेतरी त्या ठिकाणी होताना दिसलं. म्हणजे निश्चितपणे आपली मक्तेदारी प्रत्येक गोष्टीमध्ये इथे आपण दाखवत आहात. हे कुठल्या पद्धतीने आज चालू आहे हे खरं तर फार विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कुठेतरी मी म्हणेल तेच, ही जी हुकुमशाही, जी दादागिरी या ठिकाणी चाललेली आहे ही कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे. आणि निश्चितपणानं मला माझ्या कार्यकर्त्यांचं आणि माझ्या महिला आघाडीचं खास करून कौतुक आहे की त्यांनी सडेतोड उत्तर देऊन या ठिकाणी मिंधे गटाला जशाच तसं उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. त्यांना जर का वाटत असेल की आम्हीच फक्त कार्य करू शकतो, आरेला कार्य करण्याची सुद्धा आमची या ठिकाणी टीम उपस्थित आहे, हेच आज माझ्या महिला आघाडीने त्या निमित्ताने दाखवून दिले आहे. हे पोलीस यंत्रणा ही आमदारांच्या दबावाखालीच या ठिकाणी काम करते आहे. मुळातच प्रशासकीय जबाबदारी फक्त आमच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आम्हाला फक्त जाणीव करून द्यायची का, समोरच्यांना कधी जाणीव करून देणार त्या बाबतीत? प्रत्येक गोष्टीमध्ये आमदार या ठिकाणी पाठीशी घालत असतात. पोलीस यंत्रणा ही काय पूर्णपणे ही आमदारांच्या म्हणण्यानुसारच या ठिकाणी वागत आहे. डीवायएसपी काळे यांची बदली ताबडतोब या माध्यमातून या निमित्ताने झाली पाहिजे, तोवर आम्ही शांत बसणार नाही, हेच आपल्या माध्यमातून मला सांगायचं आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.